निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे SK hair patch and wig centre, Sangamner.
पोलिसांकडून पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल, पत्रकार संघाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन. संगमनेर येथील पत्रकार यांच्यावर झालेल्या खोट्या गुन्ह्याच्या विरोधात पत्रकार संघाने निवेदन दिलं आहे. संगमनेर येथील NMP news चॅनलचे कार्यकारी संपादक शौकत पठाण ज्यांनी आपल्या न्यूज चॅनलवर पोलिसांच्या विरोधात अवैध व्यवसाय तसेच अवैध धंदे यांच्या बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या व यानंतर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी फोनवरून अनेक वेळा फोन करून धमकावण्याचा प्रयत्न केला होता. तसेच दैनंदिन रोजच्या कामानिमित्त संगमनेर शहरामध्ये जात असताना अचानकपणे जोर्वे नाका या ठिकाणी काही युवकांमध्ये भांडणं सुरू होती. त्याचं वृत्त माहीत पडताच त्या ठिकाणी बातमी संकलन करण्याकरता शौकत पठाण गेले असता त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आपल्या फौज फाट्यासह दाखल झालेले होते व जमावाला पांगवत होते. जमावाला पांगवत असताना याला पण ताब्यात घ्या असं म्हणत मथुरे यांनी शौकत पठाण यांना गाडीत बसवून त्या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना धक्काबुक्की करून गाडीत बसवला असा आरोप शौकत पठाण करत आहेत. समोरील युवकाकडून खोटी तक्रार देखील शौकत पठाण यांच्यावर करण्यात आलेली आहे. खोटे गुन्हे मागे घ्या म्हणून महाराष्ट्र लघु वृत्तपत्र पत्रकार संघ व महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. या ठिकाणी अतिशय निंदनीय प्रकार पोलीस प्रशासनाकडून होताना दिसत आहे. यामुळे आता पत्रकारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शहर पोलीस निरीक्षक, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची आरेरावी खपवून घेणार नाही असे काही ज्येष्ठ पत्रकार सांगत आहेत.
आज या ठिकाणी महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाच्या वतीने ॲडिशनल ऑफिसमध्ये आपण ॲडिशनल मॅडम, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर मॅडम यांच्याकडे आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या एका पत्रकारावर संगमनेर या ठिकाणी मुळा प्रवरा न्यूजचे कार्यकारी संपादक शौकत पठाण यांच्यावर मागील काही कारणास्तव तेथील PI Mathure यांनी बोगस गुन्हे दाखल केलेले आहेत. ते एका ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते, मात्र त्या ठिकाणी तुमचा त्याच्यामध्ये समावेश आहे असं म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि काही दिवसापूर्वी त्यांनी 2 नंबर धंदे, अवैध वाहतूक असेल, अवैध वाळू असेल, अवैध धंदे जे चालतात त्या संदर्भात त्यांनी बातम्या लावल्या होत्या आणि त्याचाच रोष या ठिकाणी PI Mathure यांनी काढलेला आहे. तर या खोटे गुन्हे मागं घ्यावे म्हणून आपण आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी निवेदन घेऊन आलो.
जे गुन्हा दाखल झालेला आहे अदखलपात्र स्वरूपाचा आहे. आपण जे निवेदनात 169ची मागणी केलेली आहे, ज्या आरोपीला अटक केल्या जातं त्यालाच 169ची प्रोसिजर असते. हा गुन्हा अदखलपात्र असल्यामुळं अटकेची काही कारवाई होणार नाही, तरी पण हा जर खोटा प्रकार असेल त्याबाबत PIला योग्य ते आदेश करण्यात येतील वरिष्ठांच्या आदेशाने.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या वतीनं मुकुंद कंसे यांनी निवेदन स्वीकारलं व निवेदन वरिष्ठांपर्यंत पोहोचून यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन देखील यावेळेस देण्यात आलं. यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, असलम दिनसाद, मुसा सय्यद, एजाज सय्यद, कासम शेख, सुभाष गायकवाड, राजू सूर्यवंशी, अमोल सिरसाट, अफजल मेमान, सलाउद्दीन शेख, मोहम्मद अली सय्यद, इम्रान शेख यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी युन्नुस शेख, श्रीरामपूर.